महत्त्वाच्या बातम्या. एक महत्वाची बातमी जी आहे ती गुड न्यूज आहे, दुसरी तुमची बॅड न्यूज आहे. चला, एक गुड न्यूज, दुसरी बॅड न्यूज, दोन्ही त्या ठिकाणी महत्वाच्या बातम्या काय आहेत नेमकं सविस्तर पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया त्या ठिकाणी आत्ता या क्षणाला अत्यंत महत्वाचे. चला, जमा झाले रामचंद्र गवळी आहे, ज्यांचे सुद्धा कमेंट आहे की 7500 जमा झालेत आणि 7500 जमा झाले आणि लगेच बँकेने कट करून टाकले. काय झाले? 7500 जमा झाले आज, लगेच बँकेने काय केले, कट करून टाकलेले आहे. हो ठीक आहे, पैसे आले नाही, येतील येतील, सगळ्या महिला येतील. आता तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवणार आहे, काळजी अजिबात करायचं नाही. ठीक आहे, चला घेतोय. हा, काही महिलांनी अजून कमेंट केले आज पुन्हा की फॉर्म आमचे इंटरव्ह्यू मध्ये आहे, तुम्ही इंटरव्ह्यू मध्ये फॉर्म आहे ना, पटकन 181 ला कॉल करा लवकर. 181 जो नंबर आहे त्याच्यावर कॉल लागत नाहीये, जोपर्यंत कॉल लागत नाहीये ते काय उत्तर देत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना सोडायचं नाही. 181 ला कॉल करा, इंटरव्ह्यू आहे पेंडिंग वाले पटकन दिशी. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं आहे, हा पैसे आले नसतील तरी त्या ठिकाणी करा आणि इंटरव्ह्यू असेल पेंडिंग असेल 98 61 71 71 71 या नंबरला सुद्धा कॉन्टॅक्ट करा. या नंबरला फक्त व्हॉट्सअपला त्यांना मेसेज पाठवायचा, 181 ला फक्त कॉल करायचा, 2 नंबर. ठीक आहे, चला आता तुमचं महत्वाचं आहे 7500 रुपये एका ताईने आता आपल्याला स्क्रीनशॉट पाठवला आहे. बँक ऑफ बडोदा त्यांची बँक आहे. 7500 त्यांचे एक रकमी खात्यामध्ये जमा झाले आणि जमा झाले खात्यामध्ये मेसेज पण आला आणि पाहतायत झिरो बॅलन्स दाखवलं. झिरो का बरं? कारण यांनी बहुतेक त्या बँकेमध्ये 2 वर्ष, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे व्यवहारच केला नसेल आणि मग हा तुमचा व्यवहार झाला नाहीये म्हणून दरवर्षी तुमच्या खात्यामध्ये मायनस पैसे होत असतात. मायनस म्हणजे समजा त्यांचं तुम्ही ATM use केला असेल, ते बंदी पडलं असेल, हरकत नाहीये, त्याचा एक 3 महिन्याचा चार्ज असतो साधारणतः 115 काहीतरी रुपये वर्षाचा, त्याचा 460 रुपये काहीतरी असतो. असं जर तुम्ही 4-5 वर्ष ते त्याच्यानंतर बँकेचा वेगळा चार्ज असतो. याच्यानुसार त्या HDFC कुठली बँक सांग, बडोदा बँक, त्याचा स्क्रीनशॉट आहे दाखवतो तुम्हाला, त्यांनी पाठवलाय. त्यांचे 7500 चे 500 रुपये कट केलेत आणि मायनस मध्ये दाखवलेत झिरो बॅलन्स असं. त्याच्यामुळे मी तुम्हाला अगोदर सुद्धा अनेक वेळा सांगतोय, तुम्ही पहिलं हे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरताना एवढे आनंदात फॉर्म भरले, पैसे आले, खूप आनंद व्हायलाय, पण तुमचे पैसे सरकारने पाठवून तुम्हाला काय फायदा झाला रे? 7500 रुपये एक रकमी सरकारने तुमच्या खात्यात आज पाठवले.
आणि पैसे कट झाले, पण त्याचा फायदा तुम्हाला काही झालाय का? फक्त कशामुळे? तुमच्या हलगर्जीपणामुळे. मी तुम्हाला अजून सुद्धा पुन्हा सांगतोय, अजून सुद्धा 8 ते 10 लाख महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग झालं नाहीये किंवा कुठेतरी दुसऱ्या बँकेला आहे, त्यांचे पैसे कट झालेत. त्याच्यामुळे ज्या महिलांना पैसे आले नाहीत किंवा एखादी बँक आहे, तुम्ही त्या बँकेमध्ये रोज जाताय परंतु ते आधार सीडिंग होत नाहीये, काहीतरी कारण सांगतायत उडाउडीचे, तर त्याच्यासाठी गरिबाची पोस्टाची बँक ओपन करा. पोस्टात जायचं, ऑनलाईन अकाउंट ओपन करायचं झिरो बजेटचं, तिथं आधार सीडिंग सुद्धा एका दिवसात होतं आणि पैसे तुमचे पोस्टामध्ये येतात. आता पोस्टात पैसे येत नाहीत असं कोणी आहे का? अजिबात नाही. सगळ्या महिलांना पोस्टामध्ये पैसे येतात. तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवणार आहे मी. 7500 आज आले त्या महिलेचे. म्हणजे आता बघा, तिने त्या महिलेने जुलैमध्ये फॉर्म भरला असेल किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल, जुलैमध्ये अप्रूव्हल झाला असेल किंवा ऑगस्टमध्ये, तिला 1 रुपया आतापर्यंत ना पहिला हप्ता मिळाला, दुसरा ना तिसरा, आणि डायरेक्ट तिला चौथा पाचवा हप्त्यासह तुमचे पूर्ण एक हप्त्यापासून तर पाचव्या हप्त्यापर्यंत 7500 जमा झाले आणि बँकेने ते मायनस करून टाकले. तर तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या महिलांना अजून पैसे आले नाहीयेत तर त्या महिलांना एक कळल की ठीक आहे, आपले पैसे येण्या अगोदर आपल्याला चेक करणं गरजेचं आहे की आधार सीडिंग आपली कुठल्या बँकेला आहे. आपण दुसरे बँक यूज करतोय आणि आधार सीडिंग आपलं दुसऱ्याच बँकेला असेल तर मग करायचं काय? ठीक आहे. हा, नाही आले भाऊ, चला संजय मोरे दादा येतील ना, तुम्हाला आले येतील. चला ऋतुजा आहेत, सर मला अजून एकही रुपये आला नाही. ताई तुमच्या समोर एक स्क्रीनशॉट दाखवणार मी आज, ज्यांना 1 रुपया आला नाही अशा महिलांसाठी एक स्क्रीनशॉट आहे, किंवा ज्यांना तुम्हाला 0 0 पैसे आले अशा सुद्धा महिलांसाठी एक स्क्रीनशॉट दाखवणार आहे, ज्या महिलेला 7500 जमा झाले होते, ठीक आहे, परंतु ते बँकेने कट केले आणि काही महिलांना 4500 जमा झाले. समजा काल 1 तारखेला, 2 तारखेला आणि 3 तारखेपर्यंत काही महिलांना 4500 जमा झाले आणि त्याच्यानंतर 4 तारखेला, 5 तारखेला म्हणजे काल आणि आज काही महिलांना 3000 जमा झाले. किती झाले तुमचे? 4000 आणि 3000, हा 4500 आणि 3000, 7500. तर हे तुमचे 7500 जमा झालेले आहे. असे आले किंवा काही महिलांना 1 रुपया न येता डायरेक्ट 7500 जमा झाले. त्याच्याच बरोबर तुमचे गॅसचे जे पैसे 2490 रुपये, तर डायरेक्ट 2490 रुपये तुमच्या खात्यात आले नाहीत, येणार पण नाहीत, ते टप्प्यावाईज येणार आहेत. काही महिलांना 530 मिळाले, त्याच्यानंतर 300 मिळाले, त्याच्यानंतर काही महिलांना 800 रुपये मिळाले, असे मिळून तुमचे 1660 रुपये जमा झाले आणि राहिला एक गॅस, तो सुद्धा जमा होईल. आता एखाद्या महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया सुद्धा आला नसेल तर तुम्हाला सुद्धा पैसे येणार आहेत. सकाळी मी जसं तुम्हाला काल सुद्धा अनेक महिलांना सांगितलं की सकाळी बरोबर 9 वाजून 1 मिनिटाला तुम्ही चेक करायचं, त्या एका मिनिटामध्ये 9 वाजून 1 मिनिट ते 9 वाजून 46 मिनिटापर्यंत लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात. किती? लाखो महिलांच्या खात्यामध्ये जमा. 9 वाजून 1 मिनिटाला 4.5 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले होते.
9:46 मिनिटापर्यंत लाखो महिला ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, त्याच्यात तुमचा नंबर आज जर लागला नसेल तर उद्या तुमचा नंबर असणार आहे. उद्या तुम्हाला सुद्धा जे पैसे ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे काळजी अजिबात करायची नाही. चला, हा, पैसे आले नाहीये त्या महिलांना सुद्धा नवीन आदेश आलेला आहे. उद्यापासून त्या महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते सगळ्यांचे जमा होते. एखादी महिला आहे, त्या महिलेला 1 रुपया नाही मिळाला तर त्यांच्यासाठी सुद्धा सरकारने आता आदेश काढलाय. त्यानंतर 1-2 तासापूर्वी ज्या महिलेला पैसे आले नाही त्यांचा काय नेमका प्रॉब्लेम झालाय सगळ्यांची कामाला लावलंय आणि उद्याच्याला साधारणतः तुम्हाला दुपारच्या साधारणतः 1 ते 3च्या दरम्यान पैसे जमा होतील. बाकीच्या महिलांना सकाळी 9:01 पैसे जमा होतील. 9:01. बघा, गॅसमध्ये तुमची ऑलरेडी पहिले केवायसी असेल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला केवायसी करायला अजिबात जायची आवश्यकता नाही. रेशन कार्डच्या मार्फत सुद्धा तुमची ऑलरेडी तुम्ही केवायसी केली असेल तर पुन्हा केवायसी करायला त्या रेशन डीलरकडे जायची आवश्यकता तुम्हाला सुद्धा नाही. चला, योगिता पाटील आहेत. आता सीडिंग केलं तर येतील का? चालतं ना ताई, सीडिंग करून घ्या ना. पहिले चेक करा कुठल्या बँकेला आहे, कुठल्याच बँकेला नसेल तर मग पोस्टाचं खातं खोला आणि तिथं सीडिंग करा. दादा बोनस कधी येणार आहे? संजय मिटकरी दादा येणार आहे, बोनस येणार आहे. एक 8 ऑक्टोबर तारीख लक्षात ठेवा, या 8 ऑक्टोबर पर्यंत कधीही तुमच्या खात्यात जमा होतील. चला, आसिम शेख आहेत, मेरा काम 23 अगस्त को अपलोड हो गया, मुझे एक ही रुपया नहीं आया. आज पोस्ट का पता खोली पैसे आते क्या? हो, पोस्टाचं खातं खोलून घ्या तुम्ही, काढा पोस्टाचं खातं, तिथं तुम्हाला पैसे जमा होतील. हा. संदीप दादा येऊन जाईल, बोनस सुद्धा येईल. नाशिक जिल्ह्यामध्ये येणार आहे, महाराष्ट्रामध्ये सगळे 36 जिल्हे आहेत, या सगळे 36 जिल्ह्याला पैसे येणार आहेत. दिवाळीचं बोनस, सबसिडी, सगळं सगळं सबसिडी जमा होते. 1 ऑक्टोबर पासून सबसिडी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तुमची सुद्धा जी सबसिडी ती जमा होईल. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचंय, सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून ग्रामीण भागातल्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. त्याच्याच बरोबर तुमचे काय त्या ठिकाणी प्रश्न असेल तिथे आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल किंवा कमेंटच्या माध्यमातून असेल ते कळवा, मी ते उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. कारण मला रोज एवढे व्हॉट्सअपला मेसेज असतात, सगळ्यांना मी देत नाहीये, कारण एवढं शक्यच नाही, पण जेवढं होतं तेवढं माझ्याकडून मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. चला, हा, नवऱ्याला कटकट करू नका बायकांनो, ताईंनो, तुम्ही नवऱ्याच्या मागे लागू नका. माझ्या शेजारणीला पैसे आले, माझ्या काकूला पैसे आले, हिला पैसे आले, ती माझ्या मागून फॉर्म भरलाय, तुम्हाला म्हटले होते मी, तुम्ही तेच चुकिले, तुम्ही तेच कागदपत्र लावले नाही, तुमच्यामुळेच पैसे आले नाही. अजिबात नवऱ्याला, त्या नवऱ्याला बिचारायला परेशान करू नका, कारण तुमचे पैसे ते त्याच्यामुळे आले नाही, गव्हर्नमेंटमुळे आले नाही, त्यांनी पाठवले नाहीयेत किंवा त्यांचा टेक्निकल प्रॉब्लेम झालाय म्हणून तुम्हाला आले नाहीत पैसे.
चला, आनंद इंगोले गुरुजी नांदेड आले, ओके welcome दादा. ताईनो आता जे कमेंट आहे की सर पैसे येत नाही, मी बायको कटकट करायली, काय करू आता, मला काय कळणार, ती बायको रोजच मला परेशान करायली की तुम्हीच फॉर्म भरला नाही व्यवस्थित, तुम्हीच हे केलं नाही, तुम्हीच ते बोलले, तुम्हीच त्या फॉर्म भरायला बोलले होते आणि आता पैसे आले नाही माझे. तर तुमचे पैसे येणे त्यांच्या हातात नाहीये, सरकारच्या हातात आहे. त्यांनी टाकल्यानंतर तुमच्या खात्यात येतील. फक्त तुम्ही तुमचं काम करेक्ट करायचंय. आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का ते चेक करायचं आणि कुठल्या बँकेला ते चेक करायचं. एवढ्या दोन गोष्टी करा. तुम्हाला अजून 1 रुपया आला नसेल तर पैसे तुमच्या खात्यात येतील. आणि बँकेने कट करायच्या अगोदर चेक केलं तर आधार सीडिंग कुठल्या बँकेला हे जर चेक केलं तर तुम्हाला कळेल की माझं या बँकेला आधार सीडिंग आहे, जे माझं खातं ऑलरेडी बंद झालंय, 2 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे, 7 वर्षे अगोदरचं आहे. मग नव्याने पोस्टाचं खातं खोला, त्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. अन्यथा या ताईचे जसे 7500 आले आणि त्या बँकेने मायनस करून घेतले तसं तुमचं सुद्धा होऊ नये. चला दादा, माझा फॉर्म 2 ऑक्टोबरला अप्रूव्ह झालाय, तर कधी आणि किती पैसे येतील? मीनाक्षी ताई तुम्हाला 4500 जमा होतील सप्टेंबरचे. तिसरा हप्ता म्हणजे तुमच्यासाठी पहिला हप्ता सप्टेंबरचा, त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा हप्ता तुमचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा, असे मिळून 4500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. त्याच्याच बरोबर तुम्हाला गॅसच्या संदर्भात काही मेसेज आलाय का, SMS आला असेल तर ते 2490 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. हा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्या महिलांनी जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअपचं चॅनल सुद्धा आहे, टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करा. हा सगळे रुद्रा सूर्यवंशी जुलै ऑगस्ट आले नाही का दादा? तुम्ही फॉर्म कधी भरला त्याची मला कमेंट करा एकदा. कीर्ती आहे दादा, अजून एकही हप्ता मिळाला नाही. कीर्ती ताई तुम्ही एकदा 181 ला फोन करून बघा बरं. चला 181 ला फोन लावा, कारण तुमची काल पण कमेंट होती, परवा पण कमेंट होती, पैसे आले नाहीये. 181 ला एकदा कॉल करा आणि तिथं कंप्लेंट करा की मला पैसे नाही आले, कधी येणार, एवढंच करा बस. तुमचा रेफरन्स नंबर वरती जातो, कारण तो अधिकृत नंबर आहे. त्या नंबरवर दिवसभर जेवढे कॉल येतात ते सगळे रेकॉर्ड होतात, त्यांचे रेफरन्स नंबर समोर पाठवले जातात आणि तुम्हाला तिथं मदत मिळते. हा, तुमचे कमेंट घेतोय मी, काळजी करू नका. सगळ्या एकही कमेंट आज राहणार नाही, सगळ्यांना राहतील. आणि उद्याच्याला शक्यतो कोणतीच महिला अशी कमेंट दिसणार नाही की माझे पैसे आले नाही, माझे पैसे आले. शक्यतो आज आदेश दिलेला आहे आज त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट आदेश दिलाय महिला बालकल्याण खात्याला, ज्या महिला राहिल्या त्या महिलांना सगळ्याला उद्याच्याला पैसे जमा झाले पाहिजे. हा आदेश दिला याचा अर्थ तुमचे सगळ्या महिलांचे कुठलेही पैसे असू द्या, टेक्निकल कारण असू द्या, फक्त कंडिशन एकच आहे की फॉर्म अप्रूव्हल झाला पाहिजे. फॉर्म अप्रूव्हल झालाय, तुम्हाला पैसे उद्या येतील सगळ्या महिलांना.
हा, मी म्हटलं तुम्हाला बँकेने कट झालेले परत मिळत नाहीत का? बघा, बँकेने तुमचे पैसे कट केले ना तर त्याच्यावर कारवाई सुरू आहे, त्याच्या संदर्भात सुरू आहे की ते 8 ऑक्टोबर पर्यंत त्याच्यावर सुद्धा फायनल निर्णय असेल. म्हणजे आचारसंहिता ज्या दिवशी लागेल ना त्याच्या अगोदर पैसे तुम्हाला बँकेने कट केलेले तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. हा, बँकेवर सुद्धा कायदेशीर कारवाई सुरू आहे की सरकारने पाठवलेले पैसे जे कुठले असेल तुमचा आणि त्या खात्याचा जो काय असेल प्रॉब्लेम तो तुम्ही सॉल्व्ह करा. परंतु आम्ही सरकार मायबाप म्हणून या खात्यामध्ये पैसे पाठवतो आणि तुम्ही कुठलेही अधिकार तुम्हाला नाही की सरकारने पाठवलेले पैसे तुमचं मिनिमम बॅलन्स असेल किंवा यांनी व्यवहार केला नाहीये म्हणून कट करता येणार आहे. तर त्याच्या संदर्भात सुद्धा त्यांची अपडेट चालू आहे, प्रक्रिया चालू आहे. येत्या 8 तारखेपर्यंत त्याच्यावर निर्णय होईल आणि ज्या कुठल्या महिलांचे सरकारने जे कुठले पैसे कट केले असेल 100 रुपये, 500 रुपये, 2000 रुपये, 1000 रुपये, 3000 रुपये, 7500 रुपये सगळे पैसे तुम्हाला वापस मिळतील. त्याच्यामुळे ताई तुम्ही 7500 जमा केलेत किंवा बँकेने कट केलेत म्हणून काळजी करू नका. पैसे तुमचे how any condition मध्ये साधारणतः एक आचारसंहितेच्या अगोदर येतील. हा, मीनाक्षी ताई, मुख्यमंत्र्याला कॉन्टॅक्ट कसं करायचा? ताई माझ्याकडे काही माहिती नाही बाबा मुख्यमंत्र्याला कसं कॉन्टॅक्ट करायचा. तुमच्याकडे कोणाकडे असेल मुख्यमंत्र्याला कसं कॉन्टॅक्ट करायचा तर नक्की या मीनाक्षी ताईला सांगा. ठीक आहे ताई, माझ्याकडे तसा काही लग्गा गिग्गा नाही की मुख्यमंत्र्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करता येईल. ठीक आहे, परंतु तुमचे जे काही जनप्रतिनिधी असतात ज्या पक्षाचे आहेत, ठीक आहे, त्यांच्याशी जरी कॉन्टॅक्ट केला तर तो समोर जाऊ शकतो, पुढे पाठवतील ते. किंवा मग तुमच्याकडे 181 नंबर आहे, त्याच्यानंतर 98 61 71 71 नंबर आहे आणि बाकी मग कॉन्टॅक्टच करायचा मुख्यमंत्र्याला तर त्यांची ज्या ठिकाणी सभा असणार आहे, जिथं त्यांचे चर्चासत्र असणार आहे तिथं जाऊन तुम्ही चर्चासत्रामध्ये सहभाग घ्या, तुम्हाला मुख्यमंत्र्याशी बोलता येईल किंवा प्रश्न उत्तर घ्या. जसं अजित पवार यांनी घेतला होता, नगरमध्ये घेतला होता, अजून त्यांची जनयात्रा चालू, जनसन्मान यात्रा चालू आहे, तर तिथं तुम्ही प्रश्न त्यांना करू शकता. हो, हा, प्रश्न करू शकता, विथ प्रूफ सुद्धा दाखवू शकता त्यांना, त्या प्रूफ सह होऊन जाईल. दादा मी लावला 181 उचलत नाहीत किती, मग त्याच्याशिवाय सध्या पर्याय नाही तुमच्याकडे. सरकारने काही असं ठेवलं नाही की हेल्पलाईन नंबर हा आहे म्हणून. सर दिवाळी बोनस कोणाला कसला मिळणार आहे प्लीज माहिती द्या. शरद भिशे दादा, सगळ्या महिलांना मिळणार आहे, कोणाला नाही, सगळ्याच्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार. एकही महिला. चला मुख्यमंत्री संपर्क रामेश्वर इंगळे आहे का तुमच्याकडे दादा? असला असेल तर मला पण सांगा, मी पण मुख्यमंत्र्याला बोलतोय. मोबाईल वाटपचा फॉर्म कसा भरायचा दादा? मोबाईल वाटपचा अधिकृतपणे त्या फॉर्म संदर्भात अजून माहिती आली नाहीये किंवा तो फॉर्म सुरू झाला नाहीये. 2 दिवस वाट बघा, 2 दिवसात त्याच्यावर अपडेट येईल, मग तुमचा मोबाईल मिळणारे वाटप होणार त्या मोबाईल संदर्भात सुद्धा तुम्हाला काय भेटणार आहे, अपडेट भेटणार आहे. राहिलेल्या महिलांना आज सकाळी 9 वाजता पैसे आले, उद्या सकाळी सुद्धा ज्या महिलांना आज दिवाळीचं बोनस जमा झालं नसेल सगळ्या महिलांना उद्या सकाळी 9 वाजता जमा होणार आहे पैसे. त्याच्यामुळे 10:30 नंतर आज अजून एक 20 मिनिटं वाट बघा, आले नसतील तर उद्या सकाळी डायरेक्ट 9 वाजता तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 जमा होतील, ज्या तो असेल तुमचा चौथा आणि पाचवा हप्ता. परंतु तुम्हाला याच्या अगोदरचा एकही हप्ता आला नसेल तर ते तुमचे मिळतील 4500 प्लस हे चौथा हप्ता आणि पाचव्या हप्त्याचे 3000 रुपये, असे टोटल तुम्हाला मिळणार 7500 रुपये तुमच्या खात्यात. गॅसची सबसिडी ती वेगळी तुम्हाला मिळणार आहे, उद्याच्यालाच मिळणार आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. उद्या तुमच्या खात्यात सगळ्या महिलांच्या पैसे जमा होतील. फक्त तुम्ही ताईंनो एक काम करायचं, या व्हिडिओला सगळ्याच्या सगळ्या महिलांनी लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून द्यायचं. हे 3000 रुपये मिळाले तुमचे, क्रेडिट झालेले आजचेच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं हे तुमचे 3000 आज मिळालेले आहे. कधीचे भावांनो? 5 तारखेचे. आज किती तारीख आहे? 5 तारीख आहे. कधीचे? 5 तारखेचेच आहे. आता जो तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवायचा मला तो महत्वाचा आहे, दाखवतो, एक सेकंद वेट करा. हे तुमचे 4500 कधीचे बाबांनो? चला, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. आता हा महत्वाचा मुद्दा आहे पैशाचा, कोणाला किती आणि कधी जमा होणार आहे. आजपर्यंत तुम्हाला 1 रुपयाही नसेल मिळाला तर डायरेक्ट तुमच्या खात्यात 7500 जमा होतील, जे तुमचे असणार आहेत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे. परंतु तुम्हाला जर पहिल्या टप्प्यात 3000 मिळाले असतील किंवा दुसऱ्या टप्प्यात 3000 मिळाले असतील तर तुम्हाला आता फक्त त्या ठिकाणी 4500 मिळतील, सप्टेंबरचे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे. परंतु तुम्हाला 3000 सुद्धा मिळाले होते, पुन्हा 1500 मिळाले, तर आता तुमच्या खात्यात फक्त 3000 रुपये जमा होणार आहे, जो चौथा आणि पाचवा हप्ता आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचा. त्याच्याबरोबर जर तुम्हाला 3000 मिळाले होते परंतु अजून 1 रुपया नाही मिळाला तर एक तुम्हाला 1500 येतील प्लस 3000 एकाच दिवशी मिळतील किंवा डायरेक्ट 4500 तुमच्या खात्यात असतील. असं झालेलं अनेक महिलांच्या बाबतीमध्ये चौथा पाचवा हप्ता सुद्धा मिळणार आहे आणि 3 गॅस सिलेंडरचे पैसे ते सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली. फक्त तुम्हाला SMS आलाय का एकदा चेक करा. 3 गॅसचे पैसे एकत्र येणार की प्रत्येक महिन्याला आता महिन्याच्या नावावर? दादा 3 गॅसचे पैसे तुम्हाला एकत्र नाही आले आणि येणार पण नाहीये. 2490 एकत्र नाही येणार, तुम्हाला 530 येणार, 300 रुपये येणार किंवा डायरेक्ट 830 रुपये येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा मग 830 रुपये येणार आणि पुन्हा 800, असे 3. पण हे सगळे 2490 रुपये ना हे तुम्हाला पुढच्या महिन्यात नाही मिळणार, याच महिन्यात 8 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येणार. टप्प्याटप्प्यात येतील किंवा डायरेक्ट येतील. पण आता 1 ऑक्टोबर पासून 2 ऑक्टोबर ते आज 5 ऑक्टोबर आहे. 1 ऑक्टोबर पासून महिलांना गॅसची जी सबसिडी आहे ते पैसे त्या महिलांच्या खात्यात जमा होत आहे. कधीपासून? 1 ऑक्टोबर पासून. त्यामुळे तुमच्या सुद्धा खात्यात पैसे जमा होतील. हा.
जाधव ताई टेक गुरु, तर 3000 तुमचे 8 ऑक्टोबर पर्यंत येतील. त्याच्यामुळे आज ज्या महिलांना आले नाहीये उद्या सकाळी 9 वाजता एकदा तुमचं अकाउंट चेक करा, पैसे येतील. चला, दत्ता शिंदे आहेत 3000, 1500 आणि 3000. ओके दादा, बरोबर आहे. पहिल्या टप्प्यात किंवा दुसऱ्या टप्प्यात ज्या महिलांना 3000 आले, त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यात त्यांना 1500 आले आणि आता चौथा आणि पाचवा जो टप्पा आहे याच्यात 3000 आला. असे तुमचे टोटल 7500 दत्ता शिंदे जमा झालेले आहे. ओके, चालतं. ताई माधुरी ताई, तुमचं गॅस नवऱ्याच्या नावावर आहे किंवा पतीच्या नावावर किंवा सासऱ्याच्या, त्याचा आता काही परिणाम होणार नाही, काळजी अजिबात करू नका. चला, मनोज खरात आहेत, 23 सप्टेंबरला अप्रूव्ह झाला आहे, 1500 आलेला आहे. दादा 23 सप्टेंबरला अप्रूव्ह झालाय का? फॉर्म तुम्ही सप्टेंबर मध्ये भरलाय ना, मग 1500च येणार आहेत. जे तुमचे चौथा आणि पाचवा हप्ता तुम्हाला मिळाला नाही तो उद्या येणार आहे तुमच्या खात्यात. जर उद्या यदा कदाचित उद्या पण आला नाहीये, मग पुन्हा तुम्ही उद्या कमेंट करणार सर तुम्ही उद्या म्हणले होते आला नाहीये, तर परवा येणार. म्हणजे 8 ऑक्टोबर पर्यंत सगळ्या महिलांना पैसे सरकार देणार आहे. तारीख लक्षात ठेवा, डोक्यात फिट करून ठेवा. जर मला पैसे आले नसतील तर 8 ऑक्टोबर या दिवसापर्यंत मला सगळे पैसे जे आहेत ते माझ्या खात्यात जमा होणार आहेत, त्याच्यामुळे काळजी करू नका. चला, लीना जगताप, ऑक्टोबर नोव्हेंबर 3000 बोनस. ओके ओके, आले का? चला दादांनो, तुम्ही 1100 ताई दादा लाईव्ह आहेत आणि 100 महिलांनी फक्त आपल्याला लाईक केले. किती महिला आहेत? 100 महिला आहेत. तर तुम्ही सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करून द्या. अजून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन त्याची दाबा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की मिळेल. ओके, आणि लेक लाडकी योजनेचा सुद्धा ज्या महिलांना लहान मुलगी आहे, ठीक आहे, त्या महिलेने सुद्धा जो फॉर्म आहे तो भरून घ्या बरं का. समाज कल्याणमध्ये जाऊन फॉर्म भरून घ्या. हा, त्याच्यात सुद्धा पैसे महिलांना मिळतात, टप्प्या टप्प्या वाईज मिळतात, 1 लाख रुपये पूर्ण मिळतात, त्याचा सुद्धा फॉर्म भरून घ्या. दादा कधी येतील माझे पैसे? मग माझे आता मीनाक्षीताई येऊन जाते ना, उद्या वाट बघा उद्यापर्यंत. बालाजी सलगर 5:15 वाजता मला 3000 आले. ओके, welcome दादा. आणि कोणा महिलांना पैसे आलेले आहेत, भरपूर महिला आहेत, स्क्रीनशॉट तुम्ही पाठवत जा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला. महिलांनो, ताईनो, दादानो, स्क्रीनशॉट पाठवत जा. चला, राणी आहे दादा, मला 3 ऑक्टोबरला 4500 आलेत, मग मला बोनस कधी मिळणार आहे? ताई 8 ऑक्टोबर पर्यंत येईल, काळजी करू नका. सगळ्या महिलांच्या खात्यात 8 ऑक्टोबर पर्यंत पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. सर मला दिवाळी बोनस भेटला नाही. स्नेहा अवचार, स्नेहा आंबेकर येऊन जाईल ना, काळजी करू नका, मिळते तुम्हाला, मिळून जाते ना. हो. सर जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्याचे एकदा 4500 आले, आता बोनस म्हणून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचे आले म्हणून 3000 भेटायचे, ते भेटले नाही. माझं नाव रतन बिभीषण बोबडे. ताई भेटले नाही असं नाही म्हणायचं, पैसे 8 ऑक्टोबरला जर नाही भेटले तर मग म्हणायचं मला मिळालं नाही. पण 8 ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे आहेत ना, ते कंटिन्यू येत राहणार आहेत, येणार आहेत. हा, आता तुम्ही पाहिलं असेल आज अनेक महिलांना पैसे आले, उद्या सुद्धा येणार आहेत. 8 ऑक्टोबर पर्यंत ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण चालू राहणार आहे.
चला कैलास नवघरे, ओके दादा बघतो. दादा तुम्ही म्हणताय व्हॉट्सअपला मेसेज केलाय, रिप्लाय द्या. दादा मला रोजचे हजारो आहेत, मी खूप महिलांना रिप्लाय देतोय, परंतु एवढ्यांना शक्य नाहीये, चेक करतोय त्यामुळेच मी जे लाईव्हला व्हिडिओला येतोय लाडक्या बहिणीचा, हेच तुमच्या कमेंट किंवा तुमचे जे काही प्रश्न आहेत ते या माध्यमातून सांगतोय. किंवा काही नवीन अपडेट असेल तर आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तिथं सुद्धा माहिती थोड्या प्रमाणात टाकत असतो. टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा आहे, त्यामुळे ते पण जॉईन करून घ्या सगळ्या महिलांना. चला अरुण दादा येतील हा सेला. 2 महिन्याचे पैसे आले 3000. ओके सोनाली ताई आले असतील फायनल येतील. दादा ते शिलाई मशीन बाहुली बनवणार चे खरंच पैसे मिळतात का? बघा काही शिलाई मशीनचे नवीन जे फॉर्म आहेत शक्यतो सध्या ते पोस्टपोन झालेले आहे. सध्या शिलाई मशीनचे तुम्ही फॉर्म भरून घ्या, प्रॉब्लेम नाही येणार, परंतु सध्या पोस्टपोन झालाय हा त्याचे, त्या संदर्भामध्ये येणार आहे. तर त्याच्यामध्ये सध्या ते बंद झाले असं म्हणता येणार आहे, कारण एवढे फॉर्म आले त्या शिलाई मशीनचे, त्यामुळे सध्या तात्पुरतं सरकारने स्थगिती दिली त्या शिलाई मशीनच्या फॉर्मवरती. हो हो घेतोय, त्याच्यावर सुद्धा बनवतो शिलाई मशीन. चला गॅस सिलेंडर नाही आले, दत्ता शिंदे येऊन जाईल ना आता. गॅस सिलेंडर येईल ना, लगेच नाही येतात, उद्या येईल, परवा येईल, 2-3 दिवसामध्ये येईल. आणि आलेले आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा खूप टाकलेले मी, सगळ्या महिलांना पैसे जमा झाले, त्याच्यामुळे काळजी करू नका. काही स्क्रीनशॉट तुम्हाला सुद्धा दाखवतो, ठीक आहे. हा बघा हा जो मेसेज आलाय अनेक महिलांना आलाय हा अभिनंदनचा. कशाचा आहे बाबांनो हा? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता अन्नपूर्णा योजना ज्या महिलेने फॉर्म भरला असेल किंवा नसेल भरला, परंतु त्या या अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झाल्या आहेत, त्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत आणि एका गॅसचे पैसे तुम्हाला 830 रुपये मिळणार आहेत. असे तुम्हाला टोटल 3 गॅस मिळणार आहेत आणि तुमचे 2490 रुपये असे 3 गॅसचे होतात, जे तुम्हाला एकत्रित शेवटच्या टप्प्यात एकदाच मिळते किंवा आता तर टप्प्यावाईज सुरू आहे, परंतु उशीर झाला असेल, काही महिलांना मिळाले नसतील तर एका टप्प्यात तुम्हाला पैसे जमा होऊन जातील सगळ्यांना. हो तुम्हाला सुद्धा आलाय का मेसेज तसा, ते तुम्ही सुद्धा एक चेक करून घ्या. आज आलेले सगळ्यांचे पैसे ते 3000 रुपये दिसतंय, 5 तारीख आज. त्याच्यानंतर हा जो तुम्हाला मेसेज दाखवलाय मी तो एका दादाने पाठवलाय मला, तो ताईने पाठवलाय बघा, 7500 रुपये जमा झालेले आहेत. इनर बॅलन्स त्यांचा आहे 7503 रुपये, 3 रुपये होते त्यांच्या खात्यात, 3 रुपये 12 पैसे. त्याच्यानंतर इथं बघा तुमचं बॅलन्स दाखवलं, शेष रक्कम 0 आहे, डायरेक्ट 0 आहे, 5/10/2024.
बँक ऑफ बडोदाचे. तर ह्या बँकेने त्यांचे पैसे मायनस करून घेतले. तसं तुमचं सुद्धा ते पैसे मायनस होऊ नये म्हणून तुमचं आधार सीडिंगला कुठली बँक ऍक्टिव्ह केली झालेली आहे एकदा सगळ्या महिलांनी चेक करायचं आहे. ठीक आहे. आणि आता इथं बघा, सकाळी ज्यांना आले नाही त्यांना उद्या सकाळी बरोबर 9 वाजता पैसे जमा होतील. ठीक आहे, 3000 रुपये जमा होतील. चौथा आणि पाचवा हप्ता जमा होणार आहे. आणि ज्यांना मिळालेच नसतील तर 7500 मिळतील. तर ज्यांना 3000 मिळाले त्यांना 4500 जमा होतील. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तिसरा, चौथा, पाचवा हप्ता, अशा प्रकारे सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्याच्यामुळे काळजी कुठल्याच महिलांनी करायची गरज नाही. हा, काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. सगळ्यांनी फक्त लाईक करून द्या. चला, गरज नाही. लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तर नवीन पुन्हा गॅस संदर्भात फॉर्म भरायची आवश्यकता अजिबात नाही. हा, अजिबात नाही, काहीच गरज नाही. फक्त सगळ्यांनी लाईक. चला, 1000, 1100, 1200 लाईव्ह आहात आणि लाईक फक्त किती लाईक आहे बाबांनो? 254 महिलांनी लाईक केलंय. सगळ्यांनी लाईक करून द्या. सगळ्या ताईंनो दादांनो लाईक करा पटकन दिवशी. चला, सुवर्ण बर्डे सर मला 1500 आले पण बाकीचे 3000 आले. येतील ताई, आज येतील, तुम्हाला काळजी करू नका. हो, हे अगोदर आपण 8 ऑक्टोबरला तुम्हाला सांगितलं होतं. अजित पवार यांनी म्हटलं होतं की पूर्ण जे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये एकूण टोटल पैसे हे 9 महिन्याचे मिळाले. त्यामुळे तुमचे सुद्धा जे पैसे जर मिळाले नसतील तर तुम्हाला सुद्धा तुमच्या खात्यात पैसे मिळणार आहेत सगळे सगळे. हे जे हे आतापर्यंत जे लेक्चर आहेत आपण ते घेतलेले आहेत, त्यामुळे सगळ्या महिलांना जे पैसे आले नसतील तर तुमच्या खात्यात सुद्धा पैसे मिळणार आहेत. 5 ऑक्टोबर आज सुद्धा आणि उद्याच्याला तर आदेश दिला डायरेक्ट, त्यामुळे राहिलेल्या महिलांना सगळे पैसे जमा होतील. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन ऑलरेडी त्याची लिंक दिलेली आहे. सगळ्या महिलांनी ताईंनी तो जॉईन करायचा आहे. तिथं महत्वाच्या अपडेट, केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य सरकार, आपल्या महाराष्ट्र सरकारच्या योजना, त्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे, चला गुड नाईट सगळ्या महिलांना. राहिलेले प्रश्न असतील उद्या आपण नक्की घेऊया. सगळ्या महिलांना गुड नाईट.